श्रोते हो, आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. सूक्ष्म वित्तपुरवठा अर्थात मायक्रोफायनान्स ही मध्यमवर्गीय किंवा निम्न मध्यमवर्गीय गटाची मोठी गरज आहे. सूक्ष्म वित्तपुरवठ्याच्या प्रारूपाने बचत गटांच्या माध्यमातून क्रांती घडवली. गरजेच्या वेळी वित्तपुरवठा झाला तर आत्मविश्वास वाढतो आणि संबंधित कुटुंबाच्या प्रगतीला चांगली दिशा मिळू शकते. मात्र नियमांचं पालन न करता कर्जवाटप झालं तर दुष्टचक्र तयार होतं. आधीचं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज, त्यासाठी तिसरं, अशी ही साखळी सुरू राहते. अशी कर्ज फारशी कागदपत्र न पाहता दिली जात असल्यामुळे त्यांचा व्याजदर मुळातच जास्त असतो. अशा दुष्टचक्रात तो व्याजदर कल्पनेच्याही पलीकडे जातो. ज्यांना अशी कर्ज लागतात त्यांची बँकांच्या निकषानुसार पत नसल्याने बँकांकडून त्यांना कर्ज मिळत नाहीत. त्यामुळेच त्यांची पावलं मायक्रो फायनान्स कंपन्यांकडे वळतात. या कंपन्या कायदेशीर असतात, मात्र त्यांच्याकडून नियम पाळले गेले नाहीत आणि तात्कालिक गरजा भागवण्यासाठी कर्ज घेताना परतफेडीची क्षमता लक्षात घेतली नाही तर ती जीवावर उठू शकतात. रत्नागिरी जिल्ह्यात काही वर्षांपासून अशा मायक्रो फायनान्स कंपन्यांचा सुळसुळाट झाला असून त्यांच्याकडून झालेल्या बेसुमार कर्जवाटपातून आता गंभीर समस्या निर्माण झाली आहे. एकेका महिलेला अनेक कर्ज दिली गेली आहेत. त्यांचे व्याजदर तीस ते पस्तीस टक्क्यांच्याही वर गेले आहेत. कर्ज वसुलीसाठी दमदाटी करणं, वेळी अवेळी घरी जाणं, अपमानास्पद वागणूक देणं असे प्रकार घडत असल्यानं एका महिलेने आत्महत्या केली आहे. आणखी एका महिलेने आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. अनेकींनी आपले दागिनेही कर्जफेडीसाठी विकले आहेत. रत्नागिरी तालुक्यातल्या चिचखरी इथल्या ज्योती तोडणकर या पीडित महिलेने आकाशवाणीला आपला अनुभव सांगितला.
मी जेव्हा हे लोन घेतलं त्याच्यानंतर मला एवढा, जेव्हा हप्ते रेग्युलर होते माझे चालू, पण एक वेळ असं झालं की माझ्याकडे हप्ताच नव्हता. तेव्हा ह्या लोकांनी खूप म्हणजे त्रास मला दिला, खूप म्हणजे वाईट साईड बोलायचे, दमदाटी करायचे, हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजे मला, मी घेतल्याशिवाय जाणारच नाही. असं करता करता शेवटी मग म्हणजे माझं म्हणजे माझ्या बाकीचे जे माझ्या ग्रुपमध्ये महिला होते त्यांना पण असंच म्हणजे एक वेळ अशी त्यांच्यावर पण अशी झाली की तिने एकीकडे हप्ता नव्हता एका बाईजवळ, म्हणून तिने तर स्वतःचं मंगळसूत्र विकून त्यांना पैसे दिलं, तरी पण त्यांची काही गरज भागली नव्हती त्या ह्याच्यामध्ये पण. आणि आम्ही जे सगळे दहा जणींचा ग्रुप होता, दहा मधल्या एका बाईजवळ हप्ता नसला तर तो काय करायचा, बाकीच्यांजवळ वसूल करायचा बघायचा की बाकीच्यांजवळ जो हप्ता आहे ना तिचा हप्ता नाही आहे तर तुम्ही तिचा हप्ता तुम्ही मॅनेज करा असं सांगायचं तो. म्हणजे एवढा त्रास व्हायचा ना, मानसिक टेन्शन खूप वाढायचं. तेव्हा माझं मग एक लोन क्लोज केलं अर्ध मी आणि बाकीची जी महिला होती ते अडकलेली आहे त्याच्यामध्ये. तीच धोपटवाडीमध्ये एक बाई अशीच आत्महत्या केली होती की ह्या कर्ज प्रकरणामुळे. मग तोच प्रकार आमच्या इथेच घडला असता असा, पण तो आम्ही थांबवलेला. पण आता कसं झालंय, आता नारकर सरांकडे आम्ही हा विषय केलेला ना जेव्हा, तेव्हा नारकर सर आणि नम्रता ताई त्यांनी आम्हाला खूप म्हणजे सपोर्ट केला. त्यांनी प्रत्येक गावागावात जाऊन आमच्याबरोबर तिथे इथे मिटिंग लावल्या आणि त्यांनी सगळे तीन चार ठिकाणी मेळावे वगैरे भरले आणि असं करून सगळे ते थांबवलं. आणि आज तीन महिने हा विषय म्हणजे खूपच थांबलेला आहे. म्हणजे आम्हाला सगळ्यांना एक ताकद दिली. आज सगळे महिला खंबीरपणे सांगतायत की आम्ही हप्ता भरणार नाही, जे काय करायचं ते तुम्ही रितसर करा. आमच्यावर आज जी मरण्याची वेळ आली होती ना ती थांबली आहे आज त्यांच्यामुळे. नाही तर आज आमच्यातले एक ह्या ह्याच्या रत्नागिरीमध्ये एक अगदी नाही तरी चार पाच महिला तरी गेल्या असतात ह्याच्यामध्ये. एवढा ह्या मायक्रो फायनान्सच्या यांनी कंपनीने एवढा धुमाकूळ घातला आहे. पण आता एवढाच आम्हाला आमचं एक अटी आहे की त्यांनी आमचा जो व्याजदर आहे तो त्यांनी कमी करावा. दहा वर्षापासूनचा जो आहे जो आमचा चालू त्यांच्याकडे तो त्यांनी कमी करून त्यांनी आमच्याकडून जिल्हा बँकेने जर आम्हाला हे कर्ज दिलं की ह्यांचं टेकर करायला तर खूप बरं होईल. ते कुलकर्णी सरांनी म्हणजे डी एस पी साहेब त्यांनी आम्ही खूप आम्हाला मदत केली. त्यांनी पण आमचे ह्या वर्षीचे शिमगे आणि ईद ही खूप म्हणजे दहा वर्षांनी खूप चांगली गेली.
जिल्ह्यातल्या अडीच ते तीन हजार महिला कर्जाच्या या सापळ्यात अडकल्या आहेत. त्यांच्या समस्या मांडण्यासाठी जनता दल आणि कोकण जनविकास समितीने पुढाकार घेतला आहे. जनता दलाचे प्रभाकर नारकर, युयुत्सू आर्ते यांच्यासह नम्रता जाधव, सुरेश रासम यांच्यासह अनेकांचा त्यात समावेश आहे. गेल्या तीन महिन्यांमध्ये चिपळूण, दापोलीसह अनेक ठिकाणी एल्गार मेळावे भरवून या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यात आलं आहे. सामाजिक कार्यकर्ते युयुत्सू आर्ते यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधताना या समस्येची तीव्रता कमी करण्यासाठी राष्ट्रीयीकृत बँकांकडे हे कर्ज हस्तांतरित करण्याची मागणी केली. ते म्हणाले,
मायक्रो फायनान्सच्या कचाट्यात रत्नागिरी जिल्ह्यातल्या साधारणपणे अडीच ते तीन हजार महिला सापडलेल्या आहेत आणि अनेक मायक्रो फायनान्स कंपन्यांनी त्यांना फायनान्स केलेला आहे आणि सात आठ सात आठ मायक्रो फायनान्स कंपन्यांनी कर्जाच्या विळख्यात या रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिलांना अडकवलेलं आहे आणि त्यांची ज्या पद्धतीची वसुली आहे, कुठलाही आरबीआयचा नियम न पाळता ज्या पद्धतीने सावकारी पद्धतीने वसुली चाललेली आहे, वेळप्रसंगी तीस तीस चाळीस चाळीस टक्के व्याजदर घेऊन वेळी अवेळी अधिकारी जाऊन महिलांना जो त्रास दिला जातोय, त्यामुळे कोकणामधली पहिली आत्महत्या ही शेतकऱ्यांची न होता मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या जाचाला कंटाळून महिलेने केलेली आहे. आणि ह्याच्यावरचा उपाय ज्या मायक्रो फायनान्स कंपन्यांनी कर्ज पुरवठा महिलांना केलेला आहे. तो कर्ज पुरवठा राष्ट्रीयकृत बँकांनी टेक ओव्हर करून त्या मायक्रो फायनान्स कंपन्यांना त्यांचं मुद्दल आणि जे आरबीआयच्या नियमाप्रमाणे व्याज आहे ते देऊन त्यांना त्यांच्या कचाट्यातनं मोकळं करावं आणि राष्ट्रीयकृत असलेल्या बँकांमधनं केलेल्या कर्ज पुरवठ्यातनं त्या महिला योग्य पद्धतीने तो कर्ज व्याजासकट पूर्ण करतील आणि ह्या कचाट्यातनं सुटून त्यांचे जीव वाचतील.
जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दोन आठवड्यांपूर्वी घेतलेल्या बैठकीत नियमबाह्य वसुलीवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते.
आपल्या जिल्ह्यामध्ये सोळा मायक्रो फायनान्स कंपन्या काम करतात आणि जिल्ह्यातल्या असंख्य महिलांनी माझ्याकडे तक्रार केली होती की तीस हजार, वीस हजार, चाळीस हजार कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत. तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री आठ नऊ वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि ज्या महिलांनी वीस हजार, तीस हजार, एका महिलेने तर सांगितलं मी दोन लाखाचं कर्ज घेतलं होतं, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये भरले तरी सुद्धा अजून पावणे दोन लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट एफ आय आर दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत.
काहीही गैरप्रकार झाल्यास महिलांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी बैठकीमध्ये महिलांना केलं आहे. ते म्हणाले,
बैठकीमध्येच पोलीस अधीक्षक म्हणून आम्ही जे मायक्रो फायनान्स करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना सक्त सूचना दिल्या होत्या की कुठल्याही प्रकारच्या हॅरॅसमेंट अशा रिकव्हरीसाठी होऊ नये, जी कायदेशीर त्यांना प्रक्रिया त्यांना ठरवून दिलेली आहे रिकव्हरीसाठी त्याचाच अवलंब त्यांनी करावा. त्याचबरोबर कुठेही पाठलाग करणे, महिलांशी अश्लील बोलणे किंवा त्याच्याबद्दल जर तक्रारी प्राप्त झाल्या तर त्या संदर्भातले दखलपात्र गुन्हे दाखल करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारच्या सक्त सूचना त्यावेळेस सर्वांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने मी महिलांना सुद्धा त्या दिवशी मी सर्वांना आवाहन केलं होतं. त्यांना जर अशा प्रकारच्या कुठल्या जर तक्रारी असतील, त्यांना जर कोणी जाणीवपूर्वक त्रास देत असेल, त्यांनी न घाबरता न भीता त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, तशा प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे द्याव्यात किंवा त्यांना जर पोलीस ठाण्याला येणं शक्य नसेल तर आमची जी हेल्पलाईन आहे एकशे बारा नंबरची, एकशे बारावरती त्यांनी जर कॉल केला तर दहा मिनिटाच्या आतमध्ये पोलीस त्या ठिकाणी पोहोचतील, त्यांना ती मदत करतील, अशा प्रकारची भूमिका सुद्धा त्या महिलांशी बोलून दाखवली.
अशा प्रकारची कर्ज घेताना महिलांची वैचारिक भूमिका खूप महत्त्वाची ठरू शकते, असं मत मायक्रो फायनान्स या विषयाचं अनेक वर्ष अध्यापन केलेले आणि त्या विषयावर दोन पुस्तकं लिहिलेले तज्ज्ञ संजीव चांदोरकर यांनी व्यक्त केलं.
ते म्हणाले,
गरीब आणि निम्न मध्यमवर्गीय कुटुंबांमध्ये कर्जबाजारीपणा वाढत आहे, ही तर खूपच चिंतेची बाब आहे. पण यात मला वाटतं की पुढाकार ह्या कुटुंबातील स्त्रियांनी घेतला तर तो अधिक प्रभावशाली होईल. कारण ह्या कुटुंबांमध्ये पिढ्यानपिढ्या स्त्रिया ह्याच वित्त व्यवस्थापक राहिलेल्या आहेत. अतिशय तुटपुंज्या पैशामध्ये देखील त्यांनी आपले संसार नेटाने चालवले होते. ते पिढ्यानपिढ्याचे शहाणपण पुन्हा एकदा पुढे आणण्याची, केंद्रस्थानी आणण्याची गरज आहे. ह्या कुटुंबांनी कर्ज मिळत आहे म्हणून न घेता त्यासाठी थोडेसे प्लॅनिंग केले. उदाहरणार्थ, आपल्याला कशासाठी कर्ज काढायचे आहे तेवढेच कर्ज घेतले पाहिजे, आपल्याला झेपेल तेवढेच कर्ज घेतले पाहिजे. दुसरे, काढलेली कर्जे उत्पादक कामासाठी, ज्याच्यामध्ये थोडे बहुत पैसे मिळण्याची शक्यता असते, अशा उत्पादक कामांसाठी जर काढली तर त्या उत्पादक कामांमधून मिळणारे पैसे हे कर्जाच्या परतफेडीसाठी उपलब्ध होऊ शकतात आणि कर्ज ही ओझं होत नाही किंवा तेवढी त्याची शक्यता कमी होते. त्यामुळे मला असं वाटतं की स्त्रियांनी त्यांचं पिढ्यानपिढ्याचं शहाणपण पुन्हा एकदा, त्या शहाणपणाची धार पुन्हा एकदा त्या धार लावण्याची गरज आहे आणि ती पाजळवण्याची गरज मला वाटते.
सावकारीकडे झुकणाऱ्या या प्रकाराला पतसंस्था, जिल्हा बँका आणि विविध कार्यकारी संस्था सक्षम पर्याय देऊ शकतात. तो पर्याय समाजघटक आणि या संस्था अशा दोन्हीसाठी उपयुक्त ठरेल, असं मत MAHARASHTRA राज्य पतसंस्था फेडरेशनचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी मांडलं. ते म्हणाले,
मायक्रो फायनान्स या विषयाकडे पतसंस्थांना अधिक लक्ष देण्याची गरज आहे, कारण काही पूरक गोष्टी या पतसंस्थांकडे उपलब्ध आहेत. प्रामुख्याने दैनंदिन ठेव योजना किंवा आपण पिग्मी योजना म्हणू, ही सर्व बँकांनी आज बंद केली आहे. मात्र पतसंस्थांकडे संपूर्ण MAHARASHTRA भर ही पिग्मी योजना सातत्याने सुरू आहे. संस्थेचा प्रतिनिधी हा दर दिवशी संपूर्ण त्याच्या परिसरामध्ये फिरून रोजचे पैसे गोळा करत असतो. मायक्रो फायनान्स ज्यांना आवश्यक आहे असे छोटे व्यावसायिक या माध्यमातून पतसंस्थांशी थेट जोडलेले आहेत, त्यामुळे त्यांचं एक क्रेडिट रेटिंग हे पतसंस्थांकडे उपलब्ध आहे. मात्र याचा योग्य पद्धतीने त्याची मांडणी करून जर एक व्यवस्था निर्माण केली तर अतिरिक्त व्याज जे द्यावं लागतं त्यापासून मायक्रो फायनान्स उपलब्ध होणाऱ्या मंडळींना सुटका मिळू शकेल. सावकारीकडे झुकलेलं जे गणित आहे ते समप्रमाणात ठेवता येईल. पतसंस्था आणि ग्राहक यांच्यामध्ये चांगलं रिलेशन आहे, त्या माध्यमातून ग्राहकाला उपयुक्त अशा पद्धतीचा फायनान्स या पतसंस्था देऊ शकतात. दुसरा पर्याय जिल्हा मध्यवर्ती बँकांचा आहे. या संपूर्ण MAHARASHTRA भर या जिल्हा मध्यवर्ती बँकांचं जाळं पसरलेलं आहे आणि या सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांशी गावातल्या विविध कार्यकारी संस्था ह्या अफिलेटेड आहेत. त्यामुळे गावागावात उभ्या असलेल्या विविध कार्यकारी संस्थांच्या माध्यमातूनही हा मायक्रो फायनान्स उपलब्ध केला जाऊ शकतो. गावातली मायक्रो फायनान्सची गरज जर विविध कार्यकारी संस्थांनी लक्षात घेतली तर आपल्या मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून किफायती व्याजाच्या पद्धतीने मायक्रो फायनान्स हा उपलब्ध होऊ शकतो. हा तात्काळ पैसा देण्यासाठी जर पतसंस्थांनी किंवा विविध कार्यकारी संस्थांनी आपली यंत्रणा योग्य पद्धतीने वापरली तर या छोट्या व्यावसायिकांना व्याजाचा जो भुर्दंड पडतो त्या भुर्दंडांपासून सुटका होऊ शकेल आणि चांगल्या प्रकारचा पैसा हा ग्रामीण भागामध्ये फिरवता येऊ शकेल.
एकंदरीतच या विषयाच्या नावात सूक्ष्म असा शब्द असला तरी त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. सर्वच संबंधित घटकांनी त्याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. या चर्चेचा त्यासाठी नक्कीच उपयोग होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते जीवन भावसार, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन अनिकेत कोनकर आणि निवेदन उमा रायकर.